हॅलो, अरे बाप्पू कुठे आहे तू?
हाय गावात का रे?
अरे तुला काय काम सांगितलं होतं का, ते केलं का नाही काय?
अरे झालंय काम, येऊ तिकडे आलो, घरीच आहे का?
बर बर, घरीच आहे घरीच आहे.
आलो आलो घरी आलो.
बर बर बर, या.
हो हो हो.
आईला गडी जरा पेताळ आहे, काय करतोय कोणा ठाऊक आता, त्याचं काय कळा ना आपल्याला. बघू आल्यावर काय आता.
वाटच बघत होता ना काय मग?
मग काय लागा.
आहे स्थळ बघितले.
बघितलं होय. बर बर बर, चांगलं आहे का काय?
मग चांगले म्हणजे का आता तुझ्या पुरीला कुठं काय असं मोक्कर बघत असतोय मी.
बर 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 बर, कधी येणार आहे काय?
दहा पाच रुपये दे ना उलचकला का सकाळपासून काहीच नाही, मोक्करच बघ, ह्या पाहुण्याला कर त्या पाहुण्याला कर फोन नुसतं.
आईला ती करू पर आता बघू ना, थांब ना जराशी जराशी. हा नाही नाही, करू करू करू, तरी काम तर होऊ दे ना, बघायचं म्हणलं कसं.
ते असलंच फुकट कामं करून येतो यार तू पण. पुरीला विचारलं पण आहे ना तयारी?
हा पोरीला विचारलंय, पोरीला.
मग दे, पैसे थोडं टाकावं लागेल, थोडं पैसे दे.
नाही नाही बघू ना. बर बर बर, देतो देतो देतो. नाही तर कुठं लगेच द्यायला आता. ए लय प्यायला गाड्या तू म्हणलं वास पीस येतोय लागा जरा, सेंट पेंट मारून गेला का जरा.
काय दाजीला का काय दाजी असला असतो का कुठं?
आयला काय ना लगा दहा दाजी.
पोरीला एवढं करायचं ते पैशाला परत हात घालते काढते घालते का मारी तू शेंट बी मारतो, मारी तू शेंट.
अरे ते झालं सगळं परती. हा दर शंभर एक रुपये घेते तो भाऊ.
आणि इकडे दोनशे रुपये नाही तर शेंट तापत बसले.
अच्छा, आयला काय सगळंच घेतलं का?
मार पुरीला हाका दे.
अरे दोनशे रुपये. ए पुरी ये कुठं
इकडून ये. लग्न करायचं ना तुझं, पोरग लंगडे म्हण का थोडंच वाकायचं चांगलं पाहिजे हो.
लंगडा असतो लाग.
पण एक पाहुणं बघायला आल्यावर बोलायचं नाही. हम्म गप मस्त बसून राहायचं, चांगलं नटायचं थटायचं. हम्म कसला पाहिजे नवरा, नोकरीवाला का असं जमन शेतीवाला
चांगलं.
असं ना? बर बर बर, चल तो पाहुणे घेऊन उरकून. हम्म जाऊ जाऊ का पाहुणे घेऊन
बर बर बर, या या घेऊन या.
आल्यावर परत दहा पाच देशील ना?
बर बर, देईन परत.
काय असला दाजीला का लई चेंगाट भेटला येऊ.
आयला काय लागलं तू दुसरंच करतोय मग उद्योग, जे करायचं ते नाही ना.
बहीण दिसणार कुठं लावली कामाला
तर काय कुठंतरी गेले असते ना मळ्यात, येते ना आता.
इथं बसावं देते दहा पाच.
बहिणी कोण बी घ्यायचं का तुला? बर बर बर, बघ आहे का, बघ आहे का बघ.
अरे भारी लय बोटल्यात बुवा, आता हे का नाव टाकावं लागतं का सीजनला यंदा. अरे बापू येतो म्हणला होता, काय झालंय काय काय मला कळा नाही याचं नियोजन. होय सगळी तयारी ती मीन मी सगळीकडे तयारी करून ठेवली, तो काय केलं नेमकं?
झालं कधी बोला चालेल. आणले दोनशे माझ्या दाजी कुठून भागेल नाही
दोनशे आणले काय? ए आताच तर बागत आहे ना, पुढचं बघू ना.
त्याला त्याला किती सांगितलं
ह्याला मी लय लय सांगितलेली पुढे, म्हणलं अरे चार पाच हजार रुपये तर मध्ये खर्चायच लागते ना मग.
बरोबर
मग काय रोज आपला हजार रुपये चालले तर काय पदर भरतो काय?
कवाशी घेतो म्हणले.
निघणारच येतंय.
अरे मग ते यायच्या अगोदर आपला कार्यक्रम झाला पाहिजे. ते आल्यावर पाहुणे कुठं थांब पिऊन बी द्यायचे नाही आणि बसून द्यायचे नाही.
हा मग तो बी गोळ होईन पुन्हा. नाही नाही चला आपलं मग ती ही ही खर्च साध्या मी त्यांच्याकडून वडले की मी आहेच ना मग.
बघ ना ते संपलं परत
नाही नाही नकोला काळजी करू, मी आहे ना, आपण रोज एकत्र येते का काय येते, पण डोकं रेटून लावायचा.
मग दहा पाच दहा पाच निघाले पाहिजे.
चल निघालच पाहिजे. बापू की पाहुणे बिवणे आले सगळे.
अरे कवाची वाढ काय चप्पल माझी.
अरे मागचा पॅक नको म्हणत होता.
कुणी घातली?
अहो मी नाही कशाला, मी घालेन तुमची चप्पल.
अरे यांचे कुठं चापत तू याच्यात ठेवून आलाय तिथं
हो
तिथं पेरलं
पेलो
म्हणून म्हणत होते
मामा घरीच नेत्याल का?
तिथंच राहिली. चल घरी नेणार. त्यो एक नंबर माणूस आहे.
बघा
मग तुम्हाला गाय पाहिजे का म्हैस पाहिजे?
आम्हाला घोडा पाहिजे. नाही चला चला.
अ- अरे घरी चल तिथं बघू काय करायची.
काय बोलते ती?
हा
काय पोरगी बघायला.
पोरगी बघाय चाललो होतो आपण.
आता ह्याला म्हैस द्यायची होय.
बाय बाय.
पोरगी
अरे तू थांबला का? तू तुला तर सांगा.
घर घर माहिती आहे ना?
तो बोलायचं
आईच हिच दाजी असेल ना दाजी
हेच आहे ना? चल
हा, या, या, या.
हाय हाय हाय.
राज बसूनच दिसते.
मग अरे बस आहे पाहून आलं का?
तो काय बोलायचं नाही, गप बसायचं तिथे गेल्यावर.
ए, आता जाणार आहे.
मी हा काय
कुठे पोरगी तुझी?
ए, इथं टाकायचं.
पोरगी कुठे?
ए, आणा इकडून जरा, देऊ, जरा चटई आणा. पाहुणा आले आत. या.
बरोबर.
चहा नको बरं का, पाहुणं चहा नाही घेत.
तुम्ही ब्यायचं नाही मी
बरं बरं बरं.
हम्म.
बेस काय कारण नाही.
असं टाका जरा.
अर्धी चटई कर मोठल्या चटई ऐकल्या काय
ओय, यार मोठी टाका, अशी पलटी टाका.
काय लागला माझी बहीण.
नाही राहू दे राहू दे.
ए बापू मी खुर्ची बसू का?
अहो इथं बस
कसं आहे कोण आहे
मामा खाली बसा तुम्ही
मामा, इथं बसा
नवरदेव?
खुर्ची मोडताना.
ना. काय बाई गोंधळ की बाई बाई.
पाहुणे तुम्ही इथं बसा.
होय.
त्याला पाणी बिन दे.
इकडे सर काय बाबा, इकडे सर, तिकडे कुठून इकडे सर की इकडे
तुमच्या घरून नाही आले का पाणी पिऊन?
आणि नवरदेव आहे का?
नवरदेव आणलाय ना.
नवरदेव आहे.
अरे नवरदेव खाली बस.
अरे काय
आ, खाली बस खाली.
खाली.
खाली टेक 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 जमीन टेक.
अवघड झालं भाऊ.
नीट बस नीट बस.
दोन पाय बसत ही.
ए बापू नवरदेव.
आपली पोरगी कुठे गेली?
येते, येते. पोरगी काय लगेच
हाय तुला पसंत नाही पोरगी?
अहो अजून पोरगीच नाही
दाखवलीच नाही. हा
पोरगीच बघितली नाही.
बघितली.
दाखवलीच नाही. हा
ए ए पाहुणे इथं बस, खाली बस.
चहा पाणी पिता का तुम्ही?
नाही नाही दहा रुपये तो आम्ही काय वागत आहे.
अहो अरे इज्जत चालली बाई.
अरे थांबे हे आहे दाजी सांग.
तुम्ही काय म्हणले दारू आणली
अरे नाही
मामा शांत बसा, पाहुणे जरा इथं.
असं?
हा
ते हे पाहुणा कोण आहे?
हा ते नवरी मुलीला बोल
ते न थांबा.
बर बर बर, आणतो आणतो.
बाईक आई ती ती हम्म.
येते येते नवरदेव.
पहिले लग्न नाही झालं पण याच.
ए लागलं होतं.
अन पहिलं एकच व्हाय ना अजून तर
अं,
हा हा नाही ते काय होतं लोक आहे ना घोटाळा.
पहिलं मागच.
मी तुम्हाला म्हणलं होतं ना मला आणू नका.
मामा शांत राहा तुम्ही.
ए ए पोऱ्या तुला पोरगी पटली का रे?
तायडे काय म्हणते ती?
पोरगी
पोरगी बघितली नाही त्यांनी, पोरगी येते अजून.
आली नाही का?
हा
येईन येईन येईन.
ए, थांबला का?
गप ना गप ना भाड्या गप ना. तुला हजार हजारदा सांगितलंय घरून येताना.
सांगायचं राव त्याला असं मागायचं.
सांगितलं रे मी त्याला, चाल समजू.
ए पाहुण्या रावळ्या चव घालते.
हा
या मुलीला बोल.
ए बोलायचं असलं तर मुद्द्याच बोल. तुला बोलायची
हा तुम्ही जरा गप बसता का मामा?
मामा तुम्ही शांत राहा मामा.
त्याला काय
बोलू.
ती आहेत ही दोघं आले ती
पाहिजे काय पाहिजे
हा
आ,
बोलन त्याचा उपाशी आज.
हा
ते आण आण ए दाजी
बोलवा ना नवरीला.
अय, यार, मुलीला घेऊन या.
अरे पोरगी बोल.
मुलगी कशी आहे? नाही
इथे आंघोळ ती ही कपडे घालीत असेल ना बारीतली.
पाहुण एक नंबर पार्टी बघा ही
नवीन नवीन
हा ही नवरदेव आहे, हे माझा भाव आहे आणि ह्याच्यासाठी स्थळ बघायला आलोय आम्ही.
मुलीची ही मुलाची. हा
मुलाची बहीण आहे.
हा मुलाची दाजी
हा मी मुलाची.
मुलाचं दाजी तो.
हा हे मध्यस्थीत.
हे दोघं नवरा बायको पाहुणं ती आणि हे आणि ह्यो पोऱ्या.
हा जमला.
हम्म.
मानावर नाही देऊ.
ए, नाही ते काय आहे?
अरे गप ना, इज्जत नको का.
ते तेव्हा सांगत होता.
नाही नाही, जरा काय करतो, चेष्टा करायची सवय आहे ना त्याला, म्हणून असं करतो.
तो काय म्हणला नवरा केला
नीट बसा, नीट बसा.
ते म्हणला ही ही बायको ह्यो
नाही
चल तिकडे, तिकडे सरक, सरक तिकडं,
नव नवरा.
नवरा
सरक तिकडं.
हम्म.
असं.
अरे तायडी ती म्हणतात दाजी नवरा आहे.
शेती बिती भरपूर आहे, शेतीची नाही काय अडचण.
अरे तसं नाहीत म्हणत आहे ती, त्याच्या
आणि
जरी गाड्या आहेत चार चार चाकी चार गाड्या आहेत होय.
बहिणीचा नवरा आहे असं म्हणते ती. जरा थोबड बनते.
आणि पोरगी काय शेतीत नाही जाय ना, कारण सगळे काम करत त्यांच्याकडे, फक्त करून घ्या.
पोऱ्या जरा पोऱ्या जरा मला चलाक दिसतोय.
हो हा चलाक नाही
पोरग लय त्याला घ्यायचे.
हा.
बघा एक नंबर आहे,
जरा ते
हम्म.
सूर्यासारखं तेज आहे बघा.
लय भारी आहे माझा भाऊ.
पोऱ्याचा नाद नाही करायचा अजिबात.
हा एक हाताची घडी घालून नीट बसते.
गाडी पिढी काहीच नाही काय
फॅशन फॅशन.
नाही करते ना, पण आता फॅशनच निघली ना म्हणून.
हा.
गडबडीत आणलाय जरा.
थोबड बंद ठेव, इज्जत घालू नको.
धरून आणला काय
नाही नाही,
पोरगी गावाला गेली काय?
आणि येते येते आली.
अहो पोराची चौकशी
अहो थांबा मामा.
जरा नटत असेल काय
करता, पोरगी दाखवा.
पोरगी
आली आली आली. कशी नटीवाली पोरगी आहे का
मुलगी मुलगी.
बघा बघा तो का ते पोरे
आमची नटी. नाही पोरी कस काय नटीवाली का नाही? कशी लाज होती, कशी लाज होती आहे का?
हा,
कस काय पोर आमची.
चोर
काय
ए,
अरे
गाडी बाहेर आहे का?
का?
नाही नाही, बैर नाही बरं का, ते यायसारखं करत उगत.
नाही.
रात्री चोर आलती आमच्याकडे गावाकडे,
हा
हा
ती रात्रीपासून चोर चोरच करते.
नाही नाही, चोर चोर.
आता थांबला का
हा
काय का बाई
गप गप गप. ए बस ना इथं,
बेल आहे काही, बेल आहे, बेल आहे, रातचं बेल आहे.
हा
ह्या बस इथं.
पोरीला बसवा.
हा तुझं नाव सांग ना.
मग
का बसा.
आता आम्ही इतकी बोलाय तुम्ही सांगा तिला नाव.
आम्हाला विचारायचं आम्हाला
हा मला विचारा तिचं नाव, तिचं तिचं नाव
तुम्ही धडणी विचारा ना.
हाय ना.
खुशी.
मुशी गुशी गुशी
खुशी.
नाही,
अरे ए काय
ए काय करतो रे याला दाखवा.
ए
गुशी म्हणते ते घुस घुस घुस.
नाव सांगा नाव.
असू दे असू दे.
अं, पोरगी किती शिकलेली आहे?
आता आम्ही सांगतो की तिला विचारता किती ती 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 कशात गेली ती?
तो थोबाड हे थोबाड आहे ना माग घे.
ती याच्यात गेलेली.
पंधरावीत गेली, पंधरावीत.
हा लय शिकलेली, लय लय शिकली.
हा लय शिकली ती. मग एसटीने जाते, एसटीने अशी कळला.
पंधरावीत गेली रे, नापास नाही, पंधरावीत गेली.
एसटीने पाय पाय जाती, एसटी पर्यंत जाती.
हा लय हुशार लय.
मामा शांत राहा थोडं.
मग
मोकर कालवा नका करू, आपण
अरे पण काय
काय
पाहुणे बघायला आलोय.
करायची,
इज्जत घालायची का नको?
ए कमी प्यायला फाशी आली का तुला?
चोरीचं
तुझ म्हणलं लय पी.
नाही नाही माय दाजी दारात तमाशा नाही पाहिजे.
ए आपण कुठं तमाशा करतोय?
अजून काय पाहिजे तुम्हाला?
अरे तुझं थोबाड बंद ठेवू ना.
काय विचारायची का तुम्हाला? विचारा विचार
तुम्ही शांत राहिले मामा तर विचाराल ना आम्ही.
थांबा, ती नवर
तुम्ही विचारा ना धड, आम्हाला विचारू द्या ना.
विचार
नवरदेवाची बहीण
हा
विचार.
ती विचारते आणि दाजी येते.
मी नवरदेवाची बहीण आहे, मी बघते, तुम्ही का हो विचारा.
हा हो दाजी विचारा तुम्ही.
शेतीतलं काम येतं का तिला?
येतो येतो
येत.
मग
तुझं नाव काय?
आता डबल डबल तिची चरित्र.
लाजते वाटत, जाऊ द्या, लाजत असेल आहे ना.
हा, नवीन पाहुणे येते ना, ते सगळे
हा
मग
नवीनच आहे.
तिला येतय बोलता बोलता येतय.
पहिल्यांदाच पाहुणा आला आमच्या दाजीच्या घरी यायच्या अगोदर पाहुणच नाही आला पुरील बघायला.
स्वयंपाक येतो का? ओ त्यांना जरा गपचूप बसवा.
याला काय आठ वेळा आलेत काय?
स्वयंपाक येतो का बाय?
येतो येतो.
मग हुशार लेकरू आहे ती, बुंदी लाडू करती, बुंदी लाडू.
येतो.
हा अशी एवढले एवढले एवढले.
आमचं बी तसं सर्किटच आहे म्हणा, आमचं तर कुठे चाललं.
बुंदीचे लाडू
मग
ही बी बधीरच दिस.
आणि ह्या मुलगा आहे, अहो, हा मुलगा आहे बघ.
नवरा मुलगा
हा नवरदेव आहे.
चांगला आहे का?
हम्म?
टका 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 बघत आहे नुसतं.
अरे तुला नाही म्हणली, जिथं जाईन तिथं रिजेक्ट करतात. तुला पार्लर मध्ये जा म्हणलं होतं रात्री.
पसंत दिसत पोरगी लाज होती बर का.
नाही
नाही आवडलंय वाटतं.
हा
आवडलंय का नवरदेव? हा तुला नवरी आवडली का सांग ना.
पोरग आवडलं का?
आवडला आहे की नाही?
पोरग कुठे आवडायला?
आता काय करायचं
कशाला आले काय माहित, आले नसते तर परवडलं असतं.
ती म्हणती पोरग आवडलं का? पोरग कुठे इथं?
अरे पोरगी आवडली का?
आम्हाला माहिती आहे तू.
पोरगी आवडली का? ही छान दिसती का?
हा
ओ छान दिसती म्हणतात.
हा
त्यांच्या तिच्या पप्पांना वगैरे विचारा, घरचे असतील त्यांचे ते.
तिचं तिचं बाप तयार आहे.
हा बघा तुम्हाला काय माहिती काय?
लावायचं का लग्न?
हम्म.
हा
काय नाव आहे नवरदेव?
अनिकेत.
आणि
नाव सांग, नाव
आजी बी काही पैसे तुका
आ
सांग त्यांना नाव.
तुला
अनिकेत आहे, अनिकेत
बापास ना.
हा तुझ्या बापाचं नाव सांग. नाव.
नाव अनिकेत आहे, अनिकेत.
कुणाचं कुणाचं?
हम्म तुझं नाव रे बाळा अनिकेत सांगितलं.
अरे संपूर्ण नाव सांग की का.
संपूर्ण नाव सांग तुझं.
हागायला
हा जाऊन आला का?
घातली चव
बाबा तू गप ना.
सकाळी
हा
पाणी नेलं का पाणी
असा बसलो होता असा.
हा बस तसाच बस.
हा बस
कुठून आणलं रे याला?
तो बस.
चल माग बसू.
नाव विचारतात नाव.
सांगितलं होतं ना याला दापा.
आता पोरगा चांगला आहे
तुझं नाव, तुझ्या बापाचं नाव. बाप आहे ना, बापाचं नाव सांग.
बापाच नाव,
ओ चला आपलं
हो,
चला जाऊ.
बसा बसा.
बापाच आहे ना.
तुला पिढ्या करते मोकार.
शांत.
शांत राहा, थोडं शांत राहा.
तर तुम्हाला पोराला काही विचार असलं विचारा.
तू बोल ना.
अरे काय विचारताना कधी नावच नीट सांगा ना.
हा
अंगण नाव सांगितलं ना आणि आता पुढचं विचारा.
नाही नाही, आज जर आपण का बस, हे दोघं बोलतो, तुम्ही दोघं बोला थोडं. इथं बसतो का?
हा त्यांना पण बोलू द्या ना, काय विचार आहे काय नाही.
हा इथं ये जरा समोर बोला.
ते एकमेकाला पसंत आहेत तुला विचार.
पुरीला पुरी संग बोलायची याला कपडे
लईच लाज होती बाया.
हम्म, हम्म, हम्म.
कुणाच संग?
पुरी संघ बोलतो का नाही तर आता काय करावा याच?
पुरीची आई संग कशाला
दोघं बोला,
दापा.
पोरीची आई संघ बोलतो, तुला लग्न कोणा संग करायचं?
ह्यासाठी शाण्या माणसाला घेऊन आलेत काही तर.
बोलायला सांगितलंय.
तुम्ही ग बसा ना पण.
काय म्हणे तुझं?
काय रे?
बोलायचं बोल
जेवायचं?
ओ
अरे याला भाकर घालून आणायचं ना येताना. काय आपली तर उतरली म्हणून निमी निमी
अरे बाई रे काय जरा
नाही बाहेर नाही, मी ते असं बोलायचं बोललं त्याला वाटलं जेवायचं त्याच्यामुळे बोलला तसं.
नाही नाही, ती ऐका येत बर का,
ऐका येत नाही काय जरा?
एक नंबर ऐका येते काय नाही.
पण ती उगा त्याला टिंगल करायची सवय आहे ना.
मला वाटतं दिसाड येतय, दिसाड येत हाय हाय.
कुठं सापडलं रे पोरग तुम्हाला?
उसात येते.
हा बिबट्या आला होता. तुला काय आणला इथं?
मामा तू गप ना, तू काय त्याला काय सांग,
तुम्हाला बिबट्याने कसं नाही खाल्लं?
अरे इथं माझी चव जाती,
तुला माहिती ना त्याला ऐका येत नाही.
तुमच्यामुळे आमची चव चालली.
निमी पेलेली उतरायला लागली.
यांना चव आहे का?
नीट राहना जरा. पोरगी पाहिजे ना, लग्न करायचं का नाही?
ही बाय पाहिजेच म्हणते सारखी मला.
काय अरे कुठून आले लका यांचा घर नंबर हो.
ए बाई बोल ना थोडं.
पुरीला बोलून द्या.
ए तुम्ही दोघ जण बोला बरं.
हा दोघं बोला.
हा बरोबर.
हा, प्रश्न विचारा.
थांबा तुम्ही का बसा.
नाही चला म्हणते चला.
खाते का खाते? नाव नाव काय नाव?
माझं नाव तुझी.
आ
तुझी नाव आहे?
ठुशी
काय नाव आहे?
खुशी म्हणली, खुशी खुशी.
खुशी खुशी हा खुशी.
हा हा, ते आपल्याला आ- लाज तिने आपला
हा लाजती लाजती.
ना बर बर बर.
ऐका वेगळा आला असेल.
गाव सांगितलं काय?
तो चार दाताच्या फाट्या आहेत ना, एका बुक्कीत आउट करेन तिथं नीट बोल.
तू गप ना लाग.
काय म्हणताय त्याला?
आयो, ही बैलच दिसतय,
आ
बैल
ही बैलच दिसतय.
बैल नाही बैर बैर
बैल नाही ते.
बैर बैर
बैर
मग मला वाटलं
म्हणली.
ए, बैल म्हणते मला बैल.
बैल म्हणलं का पोरग आहे ती.
अरे तो बैलाच्या वाहनच आहे, बैलापेक्षा बेकार दिसायला लागला. लग्न सुद्धा जमायचं नाही नासक्या, तुला आधीच सांगितलं होतं मी, नीट वाग म्हणून. बोल तिच्यासोबत.
दाजी काय तुम्ही सांगता याला, सांगा नीट. ते वागत आहे नीट.
चाललंय चाललंय घरून.
एवढं मोठं घरचं हे करते बाई काही सांगते.
बघ
अजून काय विचारायचं का भाऊ
विचार काय विचार.
काय
तुला?
नीट बघ त्या पोरीकड छान दिसती का, कशी आहे काय आहे, विचार तिला नीट नीट. लग्न करते का विचार. मा थोबा
घाण कशाला म्हणती? चांगली दिसते किती. घाण म्हणती, घाण दिसते.
काय नेमकं काय? हे हे पाहुणं काय कुठून आणलं तू?
आणल्या थांब.
अ तुम्ही इथं बसा, मी तिथं बसते. ती दोन ऐक, त्या दोन ऐकत्यान तरी ही बावळटे इज्जत पार घालवली बाई my. तुम्हाला म्हणत होते मला नको आणू.
घाण म्हणती काय?
अ, अं,
अजून काय विचारायचं असलं?
तुला बोलायची का काय?
मला
हा
शाळेत जाते का शाळेत?
मी चालत तवा जात होती.
नाही म्हणते.
जात होती लहानपणी.
तरी म्हणलं सारख्याला वारकी भेटली रे देवा.
शाळेत टॉयलेटला जातो काय म्हणते? अरे त्याला झापडणं धरून तो काय बोलतोय ते कानात त्याला सांगू वाटत.
अहो मांस मारून घ्यायची बारी आली, त्याला काय मारू आता.
चला तुम्ही
तुला काय बोलायची का पुरी? बरं विचारा त्याला अजून काय विचारायची.
जेवाय केलं की जेवाय?
आज न- ते म्हणतंय की नाश्ता बनवता येतंय का
उपाशी आणलो काही.
हा
तुम्हाला, लग्न झाल्यानंतर जेवायला बनवता येतंय का असं म्हणतंय.
स्वयंपाक स्वयंपाक
स्वयंपाक थकला येतो मला,
सगळं असं आहे.
आ
थकला येतो थोडा.
सगळा येतो.
गापा तिला नाव नका ठेवू, आपल्यापेक्षा तर बरी आहे ती. आपलं बघा जिथं जाईन तिथं घाण करून येतं. बर बर
छान करून येत.
हा विचार.
काय विचारायची विचारणं लाज होतोय, लाज होतोय.
हम्म
आता
काय
विचार ना, लग्न बिग्न कधी करायचं, काय करायचं, मी आवडलोय का बिवडलोय का म्हणणं.
मी नाही आवडलं.
जरा अन्न खाल्लं असल्यासारखं तोंड कर.
ए चला हो, चला आपण जाऊ.
काय वागत आहे हो? खाली बसा दोन मिनिटं जा मग तुम्ही येड्याने का करता?
हा
मी
हा
बोल.
तू बोल ना, तू बोल.
बायको तुला करायची की तिला करायची? तुला बायको करायची का?
नाही
तिला विचार काय अजून?
बापू तिला आज त्यात एक काम करा, हे मुलीच्या वडिलांसोबत बोलून घ्या पुढचं
लाज.
हा आपण त्यांना बोलू.
काय. हा त्यांच्यासोबत बोलून घ्या.
तुम्हाला मुलगा पसंत आहे का आमचा? पसंत आहे?
तू तुमचं गाव कोणतं आहे गाव?
आपण त्यांच्याच गावात आहे बाळा.
हे आमचंच गाव.
इथंच इथंच राहतो त्याच गावात असं म्हणत ती.
हा
मी आवडतो का मी आवडतो का म्हणा.
मी आवडतो का? मी
छान आहे तुम्ही.
गाण म्हणती मला.
गाण नाही म्हणत, छान म्हणते.
छान म्हणते पुढची विचार. छान आहे, छान आहे तू.
छान छान. हम्म
हम्म हा.
बोल छान म्हणती काय?
चमकतोय नुसता तू असा.
लग्न करायचं का मग लग्न?
लग्न वय लग्न करायचंय ना.
लग्न
करायचंय म्हणती, करायचं म्हणती.
करायचं म्हणते, करायचं. हा मग तिला म्हणा आपण दोघं लग्न करू असं बोल, जरा प्रेमाने बोल ना, तुला समजत नाही का?
आता काय
बर जाऊ द्या. मी काय म्हणते मामा, अं, तुम्हाला पसंत आहे का स्थळ हे?
आम्हाला पसंत आहे सर.
पसंत आहे ना?
ए पाहुण्याला विचार ना सगळं आता पुढचं.
मुलीच्या बोलला थोडं एक
मुलीचा विचारा ना. ए,
अरे हाय ना पोरीच्या बापाची तयारी हा
आम्हाला पसंत
हा
म्हणतोय. तुमची काय अडचण?
अडचण काय थोडं ती मुलीच्या बोलला तशी वाटतंय वेगळं जरा काय.
I
नाही, आता आहे ते आहे त्याला काय.
आता तुला पोरगी तुत्री वाटत आणि ही बहिर आणले काय?
ही बैलच आहे.
हाय का याला वाहनात आहे का गुणात आहे का?
तुझ्यामुळे
असं राहू द्या, आहे ती बरं आहे.
चांगलं ती बैल नाही.
एक ऐकत आहे दुसरंच बोलत आहे, दुसरंच बोलत आहे.
बर जाऊ द्या.
हम्म काय
हाय ही हाय, आमचं असंच आहे, तुमचं तसं. तुम्हाला पसंत असेल तर
दोन्ही सारख्याला वारके तर जमून टाका.
बर बर बर, काय अडचण
फक्त आहे पोर नीट नटकी तरी म्हणजे बरं नाही ते अजून पुढील काहीतरी गोठावर
होऊ दे कशी, काय करायचं तुला?
अहो देवाने केलंय सगळं, आता काय तुमच्या हातात आहे लग्न जमवायचं का नाही?
ठरलं
देवानेच केलं नाही आणला तयार तसं.
ना, मग आता ठरलं ना, लागा तयारीला.
लागा तयारीला तेवढं बघा.
हा, तुमचं काय त्यासाठी जीव चाललाय,
सांगितलं ना ते देतोय मी सगळं.
हा
पैसाठी जीव चाललाय.
हा
ते
ठरलंय
चालतंय मग, बघू मग.
चालतंय.
येऊ का आम्ही?
ठीक आहे ठीक आहे, ओके.
हा
जरूर तारीख
तिला जाऊ का मग, नीट बोल.
खुश.
चला
हा लेकरू खुश झालं काय?
झालं.
याला काय अक्कलच नाही.
उठा.
ही बैलच आहे.
हा राय बैलच आहे ती,
बैल आहे बैल.
जाऊ ना, बोल ना तिला, बोल ना जरा दोन शब्द.
तू बैलच आहे, बैल आहे, तुला कळतं काय?
हम्म
तुझं
हा म्हणती.
का म्हणते?
थांब ना, बोल ना मग दोन शब्द, दोन शब्द बोल ना तिच्यासोबत.
आम्ही तर भांडी धुतो का त्यांची? हा मग त्या संग प्रेमाने बोल दोन शब्द आता.
बघ बघ बघ.
बोल.
हे
चला ती बैल म्हणते तुला.
लाज तर येऊ.
अरे काय लागाय पाहुणा आणण्यात असं काय लागाय असं काय मला पटाना.
अरे दाजी पोरगी बोलत का नीट? हम्म
मामा मी बोलते ते देत.
आ मग ती पोरग बर आहे उलस काय फरक पडतो?
मग आमचं आम्हाला समजलं तर पाहिजे का नाही?
अरे होईल सगळं.
तिच्या घरी लय किती वा वा गाड्या मग
पाहुण पोरग बैरे, पण त्याच्या घरी ना क- कोणचीच कमी नाही.
कामालाच नाही जायचं.
बर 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 घ्या जमून घ्या घ्या.
कामाला पोरीने घराच्या बाहेर नाही व्हायचं.
हम्म
बघा बघा ठरवा कसं तरी.
म्हणला होता ना देतो ठरले.
अरे काय, देऊ देऊ देऊ
नक्की हा?
घे ना, मी घेतो तिकडे काय नको.
देऊन लागा लगेच. काय आता होते ना लग्न बिग्न जमू देतो खरं.
चल
लग्न जमलं की देऊ. हा,
चल
चल.
लग्न जमलं देऊ.
हो.
बर, ते द्या ना, असू द्या.
बर बर.